नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आज दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी सकाळी 8:30 वाजता सोलापुरातील श्रीनिवास थिएटर येथे सुपरस्टार महेश बाबू फेम तसेच दिग्दर्शक त्रिविक्रम यांचा गुंटूर कारम हा तेलुगू चित्रपट अतिशय थाटात आणि प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात प्रदर्शित झाला. सदर चित्रपट अतिशय भावनिक, ॲक्शन, मनोरंजन आणि सुंदर गाण्यांचा संगम असून कथा, पटकथा, लेखन, दिग्दर्शन, अभिनय, संगीत, संकलन, निर्मिती आणि सादरीकरण अशा सर्वच बाबतीत अतिशय उत्कृष्ट असून सर्व प्रेक्षकांनी या चित्रपटास भरभरून प्रतिसाद दिला आणि सदर चित्रपट हा चित्रपटगृहात हाऊसफुल ठरला. तरी सर्व प्रेक्षकांनी गुंटूर कारम हा सिनेमा चित्रपटगृहात आवर्जून पाहावे असे आवाहन महेश बाबू फॅन्स क्लब सोलापूर महाराष्ट्राचे प्रेसिडेंट शंकर अण्णा जिल्हा आणि सेक्रेटरी रमेश परशी यांनी केले आहे.